आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
आडगाव police Thane हद्दीतील अमृतधाम परिसरातील विडीकामगार नगर येथे चोवीस नोव्हेंबरच्या रात्री अकरा वाजेच्या सुमारास विशांत उर्फ काळू राजाराम भोये व एकोणतीस या युवकाची अज्ञातांकडून हत्या करण्यात आली होती. धार हत्याराने त्याच्यावर वार करण्यात आल्याने त्याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार दरम्यान विशांत उर्फ काळू राजाराम भोये यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याने कळताच घराच्या नातेवाईकांनी हल्ले करणारे व मृत्यूस कारणीभूत ठरलेल्यांना पोलिसांनी तात्काळ अटक करावी म्हणून मागणी करत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. सदर या घटनेबाबत आडगाव पोलीस यंत्रणा परिसरात चोख बंदोबस्त ठेवत ठेवून असून पुढील कामकाज पोलिसांकडून सुरू आहे. आरोपींना ताब्यात घेण्याचा शोध मोहीम पोलिसांनी सुरू केली आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.